Shri Abhishek Kalamkar अहिल्यानगरीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष यांना आमंत्रित करते.
जय राष्ट्रवादी. आपल्या सर्वांचं दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं प्रथमतः आपल्या ऐतिहासिक नगर शहरामध्ये मी आपल्या सर्वांच्या वतीने महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेल्या प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता, पदाधिकाऱ्यांच्या वतीने आदरणीय साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो. महाराष्ट्र आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे समीकरण कोणतीच महाशक्ती बिघडू शकत नाही, याचं प्रत्यंतर पुन्हा एकदा या लोकसभेच्या निवडणुकीने या ठिकाणी दाखवून दिलं. खरं तर ही निवडणूक पूर्णतः विचारधारेची होती, ज्या विचारधारेला पुरोगामी महाराष्ट्राने 1962 पासून साथ दिली आहे. आदरणीय शरद पवार साहेब यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची विचारधारा जपत राजकीय फायदा तोटा न पाहता महाराष्ट्रात गेली 55 ते 56 वर्ष राजकारण केलं. आज वयाच्या 84व्या वर्षी त्यांचं वलय नुसतं आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये या ठिकाणी कायम आहे. आव्हान कोणतेही असू, साहेब सर्वांना पुरून उरतात. नगर जिल्ह्यातील सुज्ञ मतदारांनी, नगर दक्षिणेतील सर्व माईबाप जनतेनी निलेश लंके यांच्या रूपाने पवार साहेबांच्या विचारांना दिल्लीत पोहोचवलं आहे. हाच सर्व समाज घटकांना सोबत घेऊन चालणारा विचार आपण भविष्यातही मार्गक्रमण करू असा संकल्प आजच्या राष्ट्रवादीच्या रौप्य वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी आपण सर्वजण घेऊ. मी आपल्या सर्वांचंच, सर्व नेते मंडळी, वरिष्ठ नेते, आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील साहेब, आदरणीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई, आदरणीय रोहित दादा, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, अनेक नेते या ठिकाणी वरिष्ठ नेते उपस्थित आहेत. मी माफ करू इच्छितो, पण सर्वांचंच आपलं या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आणि यानंतर